Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गुळवेवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये 2 जुलैला इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये शिकणारा जयकृष्ण वाघ हा विद्यार्थी शाळेमध्ये मध्यान्ह भोजन काळात खेळण्यासाठी बाहेर गेला आणि किचन शेड शेजारी असलेल्या विद्युत खांबाजवळ गेला असता या पोलमध्ये विद्युत पुरवठा उतरलेला असल्यानं त्यामध्ये जखमी झाला. शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका रोहिणी ठाकरे आणि सहशिक्षिका स्वयंपाकी यांनी तातडीनं त्याला लाकडी काठीच्या मदतीनं पोलपासून वेगळं केलं आणि त्याच्या पालकांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. संपर्क स्थापित न होऊ शकल्याने 108 क्रमांकावर मदतीसाठी संपर्क केला. विस्तार अधिकारी आणि गटशिक्षणासाठी या वरिष्ठ स्तरावरील अधिकाऱ्यांना याची माहिती देत ठाकरे यांनी वेळेतच 108ची रुग्णवाहिका उपलब्ध होत नाही हे ध्यानात येताच शाळेच्या शेजारच्या स्थानिकांसोबत त्याला घेऊन निवासी वसतिगृहात राहतो त्या ठिकाणी वसतिगृह प्रमुखांच्या खासगी चारचाकी गाडीतून त्र्यंबकेश्वर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्या दरम्यान मुलाचे पालक तिथे आले आणि या विद्यार्थ्याला Nashik च्या खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. या स्थितीत विद्यार्थी त्याच्या घरी असून त्याची प्रकृती स्थिर आहे. ही घटना घडण्यासाठी विजेच्या खांबातील अचानक उतरलेला विद्युत प्रवाह कारणीभूत ठरत असताना काही घटकांना यामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका दोषी असल्याचं वाटलंय. त्यांनी घटनेच्या 8 दिवसांनी अर्ज दाखल करून चौकशीची मागणी केली असून त्यावर जिल्हा परिषद प्रशासनानं चौकशी समिती नेमली आहे. चौकशी समितीनं शाळेला भेट देऊन चौकशी सुद्धा केली असून या चौकशीच्या अंतिम अहवालात नेमकं काय नमूद करण्यात आलंय याकडे शिक्षण क्षेत्रातील शिक्षक वृंदांचं लक्ष लागलंय. या प्रकरणी स्थानिक पातळीवर ग्रामस्थ पालकांचा घटनेच्या वेळी प्रत्यक्ष हजर असलेल्या उपस्थितांचं नेमकं काय मत आहे हे सुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे.
व्यवस्थित आहे, काही हे नाही. हां हां, असं म्हणजे का चला बा ह्या मॅडमनी काही हलगीजापणा केला असं लगेच नाही ना, का चला बा नाही, काहीच नाही. का ह्या मॅडमनी बा ते पोरला दवाखान्यात नेलं असंही नाही ना. मॅडम दवाखान्यात घेऊन गेल्या, त्याचा उपचार केलं, असं एवढं बा.
शांताबाई शंकर गुळवे, इकडंच राहतो गुळेवाडीमध्ये, ते समोर राहतो आम्ही. हा, आम्ही इकडंच होतो. त्या मुलाला इडून वरती खालून खांबापासून इकडं उचलून आणलं, मग इकडं झोपवलं आणि त्याची छाती दाबली, त्याचे पाय बी चोळे. आश्रमवरले सर आले, त्यांनी गाडीमध्ये घालून दवाखान्यात नेलं. मी पाय चोळे, ह्या मॅडमनी छाती दाबली. परत अजून एक हॉस्टेलवरली बाई होती मावशी, तिने छाती चोळी, पाय चोळे. मग मॅडम पण होत्या, मी गोठ्यावरती होते. माझे देर आले, त्यांनीच पाहिलं, ते जेवण करीत होते. मग त्यांनी उचललं, आमचं आलं धुईत होते इडं, आम्ही इडच राहतो. मग त्यांनी उचलून आणलं, आमचे दोन कामावाले पोरं होते, त्यांनी उचलून आणलं इडं वारंड्यावर. दवाखान्याची फोन लावित होत्या त्या, मग फोन लावता लावता त्या दुकानी गेल्या, मग तिकडून ते आश्रमवरले गुरुजी आले, त्यांनी दवाखान्यात नेलं. मला तर नाही वाटत असं हलगर्जीपणा केला, पण मग आता याच्या पुढचं काही
शाळेचं कामकाज म्हणजे असं आहे, ह्या रस्त्यातनं जर आमचे मुलं शाळेतनं सुटले तर ह्या मॅडम डायरेक्ट आम्हाला घराच्या खालीपर्यंत मुलं सोडतात आणून, जेणेकरून हा रस्ता चालू असतो, वाहनांचा त्रास होऊ नये, त्यामुळे त्या मॅडम डायरेक्ट घराच्या जवळपास आम्हाला आमच्या मुलांना आणून सोडतात. जे त्या मुलांची खूप काळजी घेतात त्या मॅडम. आरोप खोटा आहे आणि त्या टीचर आहेत त्या पण चांगल्या आहेत. हा जो ज्यांनी कोणी आरोप केला आहे सगळं खोटं आहे. त्यांना आज नाही ओळखत आहे आम्ही, जेव्हापासून शाळेवर रुजू झाले तेव्हापासून आम्ही ओळखतो.
काज एकदम चांगलं, आमच्या पोरांना लिहिता वाचता चांगलं येतं. काय काही अडचण आली तर ते त्यांचे ते करून घेतात. आमच्यापर्यंत काही येतही नाही. आमच्यापेक्षा जास्त काळजी घेतात त्या. आम्हाला असं काहीच वाटत नाही, ते एकदम चांगले आहेत.
आता या संदर्भात वरिष्ठ अधिकारी, प्रशासन नेमकं काय भूमिका घेत आहे याकडे ग्रामस्थ नागरिकांचं लक्ष लागलं असून विजेच्या खांबात अचानक विद्युत प्रवाह संचारल्याचा निव्वळ तांत्रिक कारणामुळे घडलेल्या अप्रिय घटनेची झळ चांगले काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बसू नये अशी मागणी केली जात आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.